Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
परतूरमध्ये उत्साहात रामनवमी उत्सव साजरा. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी श्री रामचंद्रांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून केली मिरवणुकीची सुरुवात. जगाला हेवा वाटावे असे प्रभू रामचंद्राचे मंदिर नरेंद्र मोदी सरकारच्या काळातच झाले. आमदार बबनराव लोणीकर. प्रभू रामचंद्र हे आमच्या आस्थेचा विषय. आमदार बबनराव लोणीकर. आमदार बबनराव लोणीकर यांनी ढोल वाजवत केला रामनवमीचा आनंद साजरा. गेल्या चाळीस वर्षात पहिल्यांदाच प्रभू रामचंद्राची इतकी भव्य दिव्य मिरवणूक आपण पाहिली. आमदार बबनराव लोणीकर. रामभक्तांच्या गगनभेदी घोषणांनी दणाणून गेला परिसर. ढोल ताशांचा गजर, फटक्यांची आतिषबाजी, घराघरावरून होणारी पुष्पवृष्टी शहरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेत होती. सर्व समाजातील भक्तांच्या मिरवणुकीत सहभाग. मोठ्या संख्येने महिलाही मिरवणुकीत झाल्या सहभागी. प्रतिनिधी. प्रभू रामचंद्र हे आमच्या आस्थेचा विषय असून आज रामनवमीच्या निमित्ताने संपूर्ण परतूर शहरामध्ये रामनामाचा जयघोष ऐकून मन आनंदित झाले असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी केले. ते परतूर येथे आयोजित रामनवमी उत्सव मिरवणुकीच्या प्रारंभप्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की लाखो करोडो हिंदूंची अपेक्षा होती ते अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राचे मंदिर व्हावे. ते स्वप्न प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सत्यात उतरवले असून त्यामुळे संपूर्ण भारतवर्षाला आनंद झाला असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. गेल्या चाळीस वर्षामध्ये मी परतूर शहरात एवढी भव्य दिव्य मिरवणूक प्रभू रामचंद्राची बघितलीच नसल्याने सांगतात ते म्हणतात, मन या मिरवणुकीमुळे आनंदित असून एकोप्याचा रामनवमी हा उत्सव असल्याने यावेळी बोलताना त्यांनी नमूद केले. पुढे ते म्हणाले, कारसेवक म्हणून आपण स्वतः कारसेवेत सहभाग नोंदवला होता, याचा अभिमान असून गेल्या कित्येक वर्षापासून हिंदूंची इच्छा पूर्ण झाली असल्याने संपूर्ण देशभरात रामनवमीचा उत्साह अतिशय जोरदार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. पुढे ते म्हणाले की मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आमच्या जीवनाचा आदर्श असून त्यांचा आदर्श असून त्यांचे आदर्श जीवन चारित्र्य रामायणाच्या माध्यमातून त्या सर्वांच्या हृदयापर्यंत पोहोचलेले असल्याने खऱ्या अर्थाने भारतातील जनता संस्कारक्षम असल्याचे यावेळी बोलताना त्यांनी नमूद केले. दरम्यान माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांच्या शुभ हस्ते प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करत प्रभू रामचंद्रांची भव्य दिव्य मिरवणूक सुरू करण्यात आली. या मिरवणुकीतील ढोल पथक, गोंधळी, पारंपरिक वेशभूषा घातलेले महिला पुरुष, भगव्या पताका, भगवे ध्वज सर्वांचे लक्ष आकर्षित करून घेत होते.
अनेक ठिकाणी फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. अनेकांनी आपापल्या घरावरून या मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करत राम जन्मोत्सव साजरा केला. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांच्यासह भाजपा प्रदेश सचिव राहुल लोणीकर, सुभाष अण्णा अंबोरे, अर्जुन जगताप, सावता गाडे, भगवानराव मोरे, दया काटे, शत्रुघ्न कनसे, संपत टकले, रमेश भापकर, सुधाकर सातमकर, प्रवीण सातोणकर, संदीप बाहेकर, प्रकाश चव्हाण, कृष्णा आरगडे, ओम मोरे, अमोल अग्रवाल, अमर बगडिया, अजित पोरवाल, रंगनाथ येवले, सनी तनपुरे, संतोष हिवाळे, विजय यादव, विकास बोडके, गोपी ठाकूर, आनंद कोटीचा, विठ्ठल कुलकर्णी, सचिन काटे, राजेंद्र मुंदडा, अमोल शहाणे, कैलास चव्हाण, प्रमोद राठोड, नरेश कांबळे, सोनवा अग्रवाल, ज्ञानेश्वर जैत, दिगंबर मुजमुले, सनी तनपुरे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला पुरुष भक्तांची उपस्थिती होती. परतूर प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काडे. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.